काही प्रॉपर्टीज असतात ना, जे आपल्याला पहिल्याच नजरेत असं वाटतं की बॉस, ही जागा आपल्याला घ्यायचीच आहे. आणि ही जागा आहे Talegaon मध्ये, एकदम प्राईम लोकेशनवर. हा प्लॉट आहे Old Pune Mumbai हायवेवर, एन एच फोर ला लागून, म्हणजे व्हिजिबिलिटी आणि ऍक्सेसिबिलिटी सगळं टॉप क्लास. KFC आणि Subway सारखे इंटरनॅशनल ब्रँड्स ऑलरेडी इथे आले आहेत. ग्राउंड फ्लोअरवर चार शॉप्स प्लॅन्ड आहेत, त्यातले दोन अजूनही अवेलेबल आहेत. एकदम परफेक्ट स्पॉट आहे कॅफे, बेकरी, क्लाउड किचन किंवा एखाद्या ब्रँडेड स्टोअरसाठी. दोन बेसमेंट पार्किंग सोबत समोर अँपल पार्किंग असणार आहे, म्हणजे कस्टमर्सला नो टेन्शन. आणि पार्किंगला लागून एक छानसं गार्डन आणि सिट आउट एरिया पण आहे. एक रिलॅक्स्ड वाईब क्रिएट होणार. फर्स्ट फ्लोअर अवेलेबल आहे office space आणि फूड कोर्टसाठी बेस्ट ऑप्शन. जागा फ्लेक्झिबल आहे, पाचशे स्क्वेअर फीट पासून पाच हजार स्क्वेअर फीट पर्यंत सगळे सेटअप मॅनेज होतील. साईट आता under-construction आहे, म्हणजे प्लॅनिंग आणि डिझाईन सगळं तुमच्या कंट्रोलमध्ये. आज जर डिसिजन घेतला तर उद्या तुमच्या ब्रँडच्या स्टोरीमध्ये येते ही लोकेशन. KFC आणि Subway ऑलरेडी बसले आहेत, आता तुमचा नंबर. लगेच खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा, नाहीतर साईटला व्हिजिट करा. नंतर म्हणू नका मिळालंच नाही म्हणून.